Hello, hi, sorry, good evening. तर गुड इव्हनिंग का बोलत आहे? कारण दुपारची वेळ संपलेली आहे आणि संध्याकाळ झालेली आहे. दुपारी भांडे जे मी घासून ठेवले होते, आता ते व्यवस्थित लावून घेते. त्याच्यानंतर मग काय, जावई बापू आले होते घरी. त्यांना माझ्या हातची खायची होती अख्खी मसूरची डाळ, कारण त्यांना खूप आवडते. तर मुलगी म्हणली, चल अख्खी मसूरची डाळ बनवूयात. म्हणलं, चल बनव, आज तू पण तू बनवायला घ्यायचं, मी तुला थोडीशी हेल्प करेल. तिची तब्येत बरी नाही तरी मी तिला ते काम सांगितलं. तर इथे डाळ आम्ही लोकांनी शिजून, सॉरी, गॅसवर ठेवली आणि त्याच्याच बाजूला भात पण लावला आणि पटकन पीठ पण मळून घेते. तोपर्यंत ह्या दोघींना लावलं होतं मी काम लसूण सोलायचं आणि बारकी पण लसूण सोलत बसलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी किचनमध्ये आले. किचनमध्ये बघितलं तर डाळ शिजली होती एकदम छान मऊ, एकदम लोण्यासारखी. तर त्याच्या बाजूला भात पण शिजतच होता आणि लगेच मी पटकन इथं डाळीला फोडणी द्यायची मी तयार केली. कांदे चिरून घेतले, सगळा मसाला त्याच्यामध्ये. मसाला जास्त काही टाकायचा नसतो, आपण जो बेसिक मसाला असतो ना तोच टाकायचा असतो, बाकी काही टाकायचं नसतं. तर इथे डाळीला मी फोडणी दिलेली आहे, मस्त वरून भरभरून कोथिंबीर टाकलेली आहे, मस्त छान असं. आणि मुलीला पटकन चपात्या बनवायला सांगितल्या, तिने पटापट चपात्यासुद्धा बनवून घेतल्या छान अशा. त्याच्यानंतर डाळच होती फक्त, म्हटलं भाजी वगैरे काही नको, तर म्हटलं एक वांगं आणलं मी मार्केटमधून आणि त्याचे मी छान असे त्याला चाट मसाला, लाल तिखट, मीठ लावून मी थोडा वेळ 10 मिनटं ठेवलं. बेसन कालवून घेतलं. बेसनमध्ये पण मी सेम असंच टाकलं, लाल तिखट टाकलं, थोडंसं चाट मसाला टाकला, मीठ टाकलं, हळद टाकलं आणि बेसन छान असं फेटून घेतलं आणि छान असे मी वांग्याची भजी बनवली. तुम्ही पण बनवता का? मला तर खूप आवडते, जावयांना पण खूप आवडते, मुलीला आवडते, म्हणजे आम्हाला सर्वांनाच आवडतं. मस्त असे वांग्याची भजी मी काढून घेतली आणि त्याच्यानंतर काय मस्त कलर पण आलेला आहे त्याला छान असं. काही मी गोल कापून घेतले कारण वांगं खूप मोठं होतं, काही मी असे चौकोन कापून घेतलेत. तर चला, अशा प्रकारे आमचा आजचा हा व्हिडिओ आहे. आजचा दिवस, आजची संध्याकाळ अशी गेलेली आहे आमचे आणि जेवण इथं रेडी झालेलं आहे. तर चला, मुलगी जेवायला वाढते जावयाला, तर जावई जेवून जातात, त्यांच्या घरी जातील निघून. आणि नंतर मग आमची थोडी मस्ती चालली होती आणि आमची नात इथं फुगून बसते, रुसून बसते. सगळं जेवून खाऊन झालं, बिस्तारा टाकला आणि त्याच्यानंतर मग रात्री मुलीला काय थोडंसं गोड खावंसं वाटत होतं म्हणून तिने झोमॅटोवरून हे केक मागवला होता. केक तर छान लागत होता, केक एकदमच म्हणजे खायला टेस्ट होता, पण त्याच्याबरोबर एक मँगो शेक म्हणून त्याच्याबरोबर फ्री दिलेलं की त्याच्याबरोबर म्हणजे विकत मुलीनीच पार्सल मागवलेलं, आम्हाला काय माहीत नाही. इतकं बेकार, इतकं घाण होतं ना, धड आंबट पण नव्हतं, धड गोड पण नव्हतं, म्हणजे त्याची चवच काय आम्हाला समजली नव्हती. पण खूप घाण होतं. खूप फसवतात ही लोकं आपल्याला आणि आपण तर काय फसायला तयारच असतो, रेडीच असतो कधी पण. ऑनलाईन मागवण्याची इतकी सवय झालेली असते ना आपल्याला, खूप घाणेरडी सवय झालेली असते. तर तुम्हाला मी एका ग्लासमध्ये ओतून दाखवते. त्याला अजिबात टेस्ट पण नव्हता, काही नाही आणि मी तसंच फेकून दिला. फक्त ही बॉटल उपयोगी येईल असं मला वाटतं, म्हणून मी त्याला स्वच्छ धुवून ठेवली. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर.